आहे. शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये Jayant Patil यांच्या विरोधात तरुण नेतृत्वामध्ये नाराजी असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. Jayant Patil प्रदेशाध्यक्ष पदावर पुन्हा नवनियुक्त होण्याच्या आधीच अनेकांना पदांचं वाटप करत असल्यामुळे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नाराजीचा सूर उमटलेला आहे. शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसमधील तरुण नेतृत्वात आमदारांमध्ये यावरून मोठी नाराजी आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. Jayant Patil अनेकांना गेल्या काही दिवसांमध्ये नियुक्तपत्र देत आहेत. संघटनात्मक निवडीचा कार्यक्रम पार्टी सुरू असताना थेट नियुक्त देत असल्यामुळे रोहित पवार यांच्यासह अनेक जण नाराज आहेत अशी शक्यता आणि अशी चर्चा सध्या सुरू आहे. तर शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये Jayant Patil यांच्या विरोधात तरुण नेतृत्वामध्ये काहीशी नाराजी आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. सागर कुलकर्णी आपल्यासोबत आहेत, अधिकची माहिती जाणून घेऊयात. सागर, तरुण नेतृत्वामध्ये इतकी नाराजी नेमकी का आहे, यामागची कारणं काय आहेत?
राष्ट्रवादी शरद पवार पार्टीच्या गटामध्ये आता एक नव्यानं माहिती समोर येते, ती म्हणजे Jayant Patil यांच्या प्रदेशाध्यक्ष नियुक्तीलाच मुळात राष्ट्रवादीमधील काही अनेक नेत्यांचा विरोध होता. त्यात प्रामुख्याने रोहित पवार असतील किंवा त्यांचे समर्थक काही आमदार आहेत, नवीन तरुण आमदार आहेत, यांचा विरोध होता. आणि नवीन प्रदेशाध्यक्ष जे तरुण चेहरा असेल अशा स्वरूपामध्ये संधी दिली जावी अशी थेट काही मागणी त्यांच्या पार्टीतल्या लोकांनी जाहीर शरद पवारांसमोर केली होती. त्यानंतर शरद पवारांनी भाकरी बदलण्याचे संकेत सुद्धा दिले होते, पण वस्तुस्थिती मात्र तशी होताना दिसत नाही. या Jayant Patil यांच्याकडे जवळपास साडेतीन वर्षापेक्षा जास्त कार्यकाळ प्रदेशाध्यक्ष पदाचा आहे आणि त्यानंतर आता परत त्यांच्याच नेतृत्वामध्ये येणाऱ्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक होण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. अशा परिस्थितीमध्ये दहा जूनला एनसीपीचा वर्धापन दिवस आहे आणि त्याच्या आधी तरुण जे नेतृत्व आहेत, रोहित पवार असतील, संदीप क्षीरसागर असतील, इतर सोलापूर जिल्ह्यातले काही आमदार आहेत, या सर्व आमदारांची एक मागणी आहे की आता संघटनात्मक बदल करत असताना नवीन तरुण चेहऱ्यांना संधी देणं हे अपेक्षित आहे, पण वस्तुस्थिती मात्र तशी होताना दिसत नाही. या गेल्या काही दिवसांमध्ये Jayant Patil यांच्या नेतृत्वामध्येच अनेकांना नियुक्तीपत्र थेट देण्यात आलेले आहेत. कोणतीही निवड प्रक्रिया होण्याच्या आधीच थेट अशा नियुक्तीपत्रिका दे, पत्र देत असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नाराजीचा सूर आता उमटत आहे. विशेषतः रोहित पवार आणि तसेच संबंधित इतर जे तरुण समर्थक आमदार आहेत, पदाधिकारी आहेत, यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नाराजी असल्याचं समजतं आणि ही नाराजी थेट राष्ट्रीय त्यांचे अध्यक्ष आहेत सर्वेसर्वा शरद पवार यांच्याकडे सुद्धा तक्रारी नाराजी स्वरूपात जात असल्याचं सुद्धा समजतं आहे. आता शरद पवार साहेबांचे नेते नेमकी भूमिका काय घेणार आहेत, Jayant Patil यांच्या थेट नियुक्ती घेण्याच्या करण्याच्या भूमिकेला ते समर्थन देत आहेत की अजून काही वेगळी भूमिका घेत आहेत, Jayant Patil यांना प्रदेशाध्यक्ष पदावरून उचलबांगडी करावी अशी काही मागणी तरुण आमदारांची आहे, तरुण पदाधिकाऱ्यांची आहे, त्यांच्या बाबतीत काही निर्णय होतोय का हे देखील पाहणं औत्सुक्याचं असणार आहे. महाराष्ट्रामध्ये दोन राष्ट्रवादी एकत्रीकरणाची चर्चा एका बाजूला सुरू असताना शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मात्र एक तरुण वर्गांमध्ये नाराजीचा सूर दिसून येतोय आणि संबंधित नाराजी थेट शरद पवारांपर्यंत बोलली जात आहे. पण त्याचा नेमका परिणाम होतोय काय की फक्त यापूर्वी सुद्धा jayant patil यांच्या विरुद्ध जाहीर पद्धतीने वक्तव्य केली गेली होती, त्यांच्या नियुक्ती आता बदलल्या जाव्यात, त्यांच्याकडे त्यांचे जे वेगवेगळे पदाधिकारी आहेत त्यांच्याऐवजी नव्यानं संधी लोकांना दिली जावी अशी अपेक्षा केली जात होती, पण तसं होताना आता दिसत नाही. या यामुळे तरुण वर्गांमध्ये असणारा राष्ट्रवादीचा जो नवीन फळी आहे त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नाराजी दिसून येत असल्याचं समजतं.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.